श्रोते हो, नशीब हे कधीही आणि कसंही वळण घेत असतं, कारण आपल्याला माहिती आहे देवाची किमया ही आघात असते. एकदा ती फिरायला गेली असताना तिला एक जुन्या पद्धतीचं आणि ठसठशीत असे कानातलं सापडलं. ते सोन्याचं वाटलं म्हणून खात्री करून घेण्यासाठी ती सरापाकडे गेली. सरापानं बघून सांगितलं की ते कानातलं सोन्याचं आहे. तेव्हा ती घेऊन ती घरी आली. घरी कामाची बाई सकू रडताना बघून तिनं कारण विचारलं. तेव्हा सकू म्हणाली, वहिनी, अहो लेकीचे चार महिन्याची फी भरली नाही हो, म्हणून तिला शाळेतून घरी पाठवले. थोडं पैसे उसणं देता का? तेव्हा ती म्हणाली, हे बघ, मला ना आता सोन्याचं कानातलं सापडले बघ, मग मी तुला ते देते आणि ते विकून तू सगळ्या वर्षाची फी भर जा. तेव्हा सकू म्हणाली, नको वहिनी, मला या महिन्याची फी द्या, पुढचं काहीतरी करून जमवेन मी. आणि बघा त्या त्या कानातल्याचा फोटो टाका, ते फेसबुक काय म्हणतात ना त्यावर विचारा, या भागात फिरताना कुणाचं कानातलं हरवलंय का बघा. मग अहो कोणी कष्टानं ते बनवलं असलं आणि मी ते वापरलं तर मला पाप लागेल ना. पै पै जमवून बायका दागिनं बनवतात, तुम्ही कसा वापरणार हो? वहिनी म्हणाली, छान आहे का आयडिया. तिनं लगेचच कानातल्याचा फोटो ज्या भागात ते सापडले ती माहिती फेसबुकवर लिहिली. दोन तासातच तिला मेसेज आला, हे माझं कानातलं आहे, असं दुसऱ्या कानातलं मी दाखवायला घेऊन येते लगेचच. ललिता कान्हेरे नावाची मध्यम वयाची बाई भल्या मोठ्या चकचकीत गाडीतून आली. तिनं दुसरं कानातलं दाखवलं. वहिनीनं सखूला बोलावलं आणि कान्हेरी बाईंना सांगितलं, हे बघा, तुम्हाला या सखूमुळं तुमचं कानातलं मिळाले बरं का, आणि सारी हकीकत सांगितली. कान्हेरी बाई खुश होऊन सखूला म्हणाली, thank you ग सखू, तुमचे दोघींचे मनापासून आभार मानते. हे माझ्या आजीच्या कानातलं आहे, तिची आठवण आहे. कानातून पडल्यापासून चैन नव्हती मला, सगळीकडे शोधून आले. आज तुमची फेसबुक पोस्ट बघताच जीव शांत झाला. कसे तुमचे आभार मानू, बक्षीस काय देऊ तुम्हाला? तेव्हा वहिनी म्हणाली, हे बघा ललिता ताई, तुम्हीच त्या नव्या बारावीपर्यंतच्या शाळेच्या संस्थापक ना? तुमचा फोटो मी बऱ्याचदा वर्तमानपत्रात बघितलाय. हो, मीच ती ललिता कान्हेरे. आजीची इच्छा होती शाळा काढायची, पण तिच्या हयातीमध्ये तिला जमलं नाही. मग तिचं स्वप्न मी पूर्ण केलंय आणि देवाच्या कृपेनं शाळा उत्तम चालली, असं कान्हेरी बाई म्हणाल्या.
बक्षीस वगैरे काही नको, पण सकूच्या मुलीला कमी फीमध्ये तुमच्या शाळेत घ्याल का? वहिनी अशी म्हणाली. अहो अगदी आनंदानं. ॲक्च्युली मी तर म्हणेन की मी तिला मोफत शिकवेन. वह्या, पुस्तकं, युनिफॉर्म सगळं काही मी बघेन. चालेल ना सखूबाई? कान्हेरे बाई असं म्हणाल्या. सकूचं डोळं भरून आलं. वहिनी, माझं नशीब म्हणून ना मी तुमच्यासारख्यांकडं काम करते बघा. तेव्हा वहिनी म्हणाली, अगं सकू, माझं नशीब म्हणून तू मला भेटलीस. मुलीला शाळेतून घरी पाठवलं, फी भरता आली नाही म्हणून तरी तुझा विवेक ढळला नाही बाई. कान्हेरे बाई कौतुकानं हसून म्हणाल्या, निघू मी सकू, ये उद्या लेकीला घेऊन. आज शांतपणे झोपेन बघ. Thank you हा, thank you so much. Sakhu चार तासात झालेल्या घडामोडी बघून थक्क झाली होती. देवा, तुझे किमया आघात आहे बघ. क्षणात रडवतोस आणि क्षणात डोळं पुसतोस बाबा, असं म्हणत ती देवाला स्मरून हात जोडून उभी राहिली होती, उभी राहिली होती.